सम्राट वर्मा ग्रुप प्रस्तुत हॉटेल वर्मा पॅलेस येथे मिळतात आकर्षक लक्झरी ए सी रूम्स, भव्य बँक्वेट हॉल आणि शहरातील सर्वात सुंदर टेरेस गार्डन. आकाशाच्या सानिध्यात मल्टी क्युझिन रेस्टॉरंट तुमच्या चवीची खास काळजी घेईल. ठिकाण: उपजिल्हा रुग्णालयाशेजारी, येवला, कोपरगाव रोड, येवला. हॉटेल वर्मा पॅलेस एकदा भेट दिली की पुन्हा यायलाच आवडेल. मराठी भाषा विभाग, महाराष्ट्र शासन व महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळ, मुंबई यांच्या अनुदानातून परिवर्त बहुउद्देशीय संस्था, नाशिक यांच्या वतीने आयोजित तेरावे परिवर्त मराठी साहि ग्रामीण साहित्य संमेलनाची सुरुवात येवल्यात झाली असून यावेळी शहरातील मुक्तिभूमी येथून संविधान सन्मान रॅली व ग्रंथदिंडी काढण्यात आली. संविधान मूल्यांचे महत्त्व अधोरेखित करणाऱ्या या रॅलीत साहित्यप्रेमी, विद्यार्थी, शिक्षक, सामाजिक कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
आज या ठिकाणी परिवर्त संस्थेच्या वतीनं आणि महाराष्ट्र राज्य साहित्य संस्कृती मंडळाच्या वतीनं, शासनाच्या भाषा विभागाच्या वतीनं तेरावं परिवर्त साहित्य संमेलन येवला येथे आयोजित केलेलं आहे. त्यानिमित्तानं संमेलनाची सुरुवात ही संविधान रॅलीपासून आणि येवला तालुक्यातील जे लेखक कवी आहेत त्यांचे ग्रंथ, या संविधानाची प्रत आणि यांचे ग्रंथ दिंडीमध्ये ठेवण्यात येणार आहे. संविधान रॅलीला आता सुरुवात होत आहे. येवला शहरातील सर्व नागरिकांनी या परिवर्त साहित्य संमेलनाचा, त्यातील परिवर्त परिसंवादांचा, कवी संमेलनांचा, आज आणि उद्या होणारे जे विविध कार्यक्रम आहेत त्या कार्यक्रमांचा आस्वाद घ्यावा आणि परिवर्तनाला हातभार लावावा. परिवर्तन हे आपल्या आयुष्यामध्ये आवश्यक असणारी गोष्ट आहे. चांगल्या दिशेनं, बाबासाहेब आंबेडकरांनी दाखवलेल्या दिशेनं आपल्याला जायचं आहे. त्यासाठी या संविधान रॅलीचं आयोजन आहे आणि त्यासाठी या संमेलनाचं प्रयोजन आहे.
येवला परिसरातील सर्व नागरिकांना, विद्यार्थ्यांना आणि साहित्यप्रेमींना असं आवाहन आहे की आज तेरा आणि उद्या चौदा डिसेंबर दोन हजार पंचवीस असे दोन दिवस परिवर्त ग्रामीण मराठी साहित्य संमेलन येवला शहरामध्ये राधाकृष्ण लॉन्स येथे संपन्न होत आहे. या संमेलनामध्ये विविध प्रकारचे प्रबोधन सत्र, ज्यामध्ये एक परिसंवाद असणार आहे, त्याचबरोबर कवी संमेलन असेल, उद्घाटन सोहळा असेल आणि समारोप सत्रामध्ये विशिष्ट क्षेत्रामध्ये विशेष कार्य करणाऱ्या कार्यकर्त्यांचा सन्मान केला जाणार आहे. असे भरगच्च असलेले जे कार्यक्रम आहे या कार्यक्रमांमध्ये येवलेकरांनी सामील व्हावं असं नम्र आवाहन आहे. आज तेरा तारखेला या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकापासून ग्रंथदिंडी आणि संविधानाच्या सन्मानार्थ संविधान रॅलीला प्रारंभ झाला आहे. ही जी रॅली आहे ही इथून निघून छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा, तिथून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आणि त्यानंतर राधाकृष्ण लॉन्स येथे ह्या रॅलीचा समारोप होणार आहे. आणि तीन वाजता पत्रकार संजय आवटे यांच्या हस्ते उद्घाटन होईल. आपण सर्वांनी या संमेलनामध्ये सामील व्हावं असं परिवर्त परिवाराचा अध्यक्ष म्हणून मी आपल्याला आवाहन करतो. धन्यवाद.
तेराव्या परिवर्त मराठी ग्रामीण साहित्य संमेलनाच्या उद्घाटन समारंभासाठी आणि या संविधान रॅलीसाठी उपस्थित असलेल्या महाराष्ट्रातील सर्व साहित्यिकांचे मी मनापासून स्वागत करतो. ही रॅली संविधान यात्रा निघालेली आहे. आपण सर्वांनी या रॅलीमध्ये सहभागी व्हावं आणि दोन दिवस चालणाऱ्या या परिवर्त साहित्य संमेलनामध्ये विविध जे उपक्रम होत आहेत त्या सर्वांचा आस्वाद घ्यावा अशी विनंती करतो. धन्यवाद.